या ब्रिगेडच्या अध्यक्षाची धुरा श्रीमती आशाताई गवळी या समर्थपणे सांभाळत आहेत.
असा आरोप केला होता की ही जी संघटना आहे ती संघटना मी काढली, मात्र तुम्ही आता फक्त वरिष्ठांना खुश करण्यासाठी मीडिया समोर येतात असं त्यांचं म्हणणं आहे.
स्त्रियांच्या विकासासंदर्भातले कार्यक्रम असो किंवा समाजाभिमुख कार्यक्रम असो, समाजातील स्त्रियांना संघटित करण्याचे कार्य असो, या दोन्ही संस्था वर्षभर अनेक कार्यक्रम घेऊन हे कार्य करत असतात.
एकतर माझं त्यांना म्हणणं आहे की जर संघटना त्यांनी बांधली असं त्यांचं म्हणणं असेल तर ती त्यांच्यासोबत गेली का नाही? संघटना ज्याची असते त्याच्यासोबत जाते ना.
त्यापैकी काही उल्लेखनीय कार्यक्रम आदर्श सण पुरस्कार सा-, सारखे स्तुत्य उपक्रम या दोन्ही महासंघा विरुद्ध महासंघाने आयोजित केलेले आहेत.
त्या पक्ष सोडून गेल्यानंतर संघटना माझ्याकडे राहील का? माझं एवढंच म्हणणं आहे, संघटना ही कुणाची एकाची व्यक्तीची बांधील नसते किंवा ती कुणाची काही मालकी हक्क नसतो.
तसंच गुणगौरव तर सगळेच करतात, चांगल्याचा गुणगौरव होतच असतो, श्रीमंतांचा गुणगौरव होतच असतो, पण जे समाजातील शेतकरी आहेत, शेतमजूर आहेत, आशा वर्कर आहेत, भजनी मंडळाच्या महिला आहेत, या सर्वांचा सत्कार जागतिक महिला दिनाच्या निमित्ताने लेवा युवक महासंघाच्या अंतर्गत केला गेला होता.
आमच्या पक्षामध्ये जी लोक आज पक्ष संघटनेचं काम करतायत ते आदरणीय पवार साहेबांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून काम करतायत. आदरणीय सुप्रियाताई, आदरणीय जयंत पाटील साहेब यांच्या नेतृत्वावरती विश्वास ठेवून काम करणारी लोक आहेत. कुणीही यायचं आणि संघटनेची मी बांधली मी बांधली त्याला अर्थ नाही. आणि मी माझा आरोप आहे की संघटना ही त्यांनी बांधलेली नाहीये, ही चित्रा वाघ आणि यांच्या आधीचे प्रदेशाध्यक्ष जे होते ना त्यांनी बांधलेली संघटना होती आणि त्यांच्या वेळेतनं ती संघटना इथपर्यंत आहे.
आणि ही लेवा युवक महासंघाच्या अंतर्गत केलेल्या या कार्यक्रमाने खरोखरच महिलांना स्वतंत्र व्यासपीठ उपलब्ध करून देण्याचं महत्त्वाचं कार्य या महासंघामार्फत केलं जातं.
पण ही पवार साहेबांवरती प्रेम करणारी संघटना आहे, ही कुणाच्या व्यक्तीवरती प्रेम करणारी संघटना नाहीये.